बांधवांना प्रथम नमस्कार बंधून आज आपण जी प्रेस आयोजित केलेली आहे प्रमुख कारण असं आहे विधानसभा मतदारसंघामध्ये काल वंचित बहुजन आघाडीनं आपल्या या मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर धर्मराज धर्मवीर महावीर धर्मराज महावीर सोनवने यांना पुरस्कृत म्हणून जाहीर केलेला आहे खरं पाहायला ही गोष्ट खूप आधी व्हायला पाहिजे ती पण काही कारणास्तव ती झाली नाही तर आजची पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश एवढाच आहे की आपल्या माध्यमातून या केज विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत यांना आम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी महावीर सोनवणे साहेबांना वंचित बहुजन आघाडीचा पुरस्कार उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे तर सगळ्यांना विनंती करतो की की आपल्याला तारखेला आशीर्वाद महावीर साहेबांच्या महावीर साहेबांना आपल्याला द्यायचे आहेत तर ही पत्रकार परिषद घेण्याचा उद्देशच एवढा आहे की या केर विधानसभा मतदारसंघामधला वंचित बहुजन आघाडीचा जो जे पत्र जे कार्यकर्ते पदाधिकार संभ्रम अवस्थेमध्ये होते तो त्यांचा संभ्रम दूर करावा यासाठी आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे पुन्हा एकदा सांगतो के विधानसभा मतदारसंघामध्ये शंत बाळासाहेब आंबेडकर यांनी महावीर सोनवणे साहेबांना आपल्या पक्षाचं पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे याची सगळ्यांनी नोंद घ्यावी एवढंच बोलतो आणि थांबतो का या ठिकाणी काल ज्या माननीय श्रद्धे बाळासाहेबजी आंबेडकर साहेबांनी वंचित सुशील घटकांना न्याय देण्याची भूमिका साहेबांची आहे चालू आहे मागील साहेबांच्या ओबीसी लढ्यापासूनचा विषय असेल या महाराष्ट्रामध्ये दिन वंचितांना सत्तेत न्यायचा जो साहेबांचा सा घाट आहे हट्ट आहे तो हट्ट पुरवण्याच्या सगळ्या पद्धतीनं सर्व मित्र पक्षांना घटक पक्षांना सोबत घेऊन कशा पद्धतीने सच्चे कार्यकर्ते एक प्रामाणिक व्यक्ती विधानभवनात जाऊन त्या दिनदुबळ्या वंचित शोषित घटकांना न्याय देईल ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांची राहिलेली आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर सन्मानजय देहूभाऊजी निकाळजे जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या पक्षाचा मराठवाड्याचा अध्यक्ष या नात्यानं आम्हाला तर असं दहातीचं बळ आलेलं आहे की या ठिकाणी आमचा या पक्षाचा कणा हे जे नाव आहे हे आंबेडकर मध्ये लढलेलं आहे आणि आज बाबासाहेबांचे नातू स्वतः या आमच्या लढ्यामध्ये सोबत आहेत आणि आम्ही एक आंबेडकरी विचारधारा घेऊन समोर जात आहोत आणि जात असताना आमची भूमिका जी आहे ती भूमिका कशी आहे जर तुम्ही विचाराल तर या खेज विधानसभा सा मतदारसंघामधून सातत्यानं एका घराण्याकडे सत्ता केंद्रित झालेली आहे आणि ते घराण्या काही सत्ता सोडायला तयार नाही या ठिकाणच्या वंचित वंचितांच्या अनुसूचित जाती जमातींच्या भटक्यांच्या कुठल्याही प्रश्नावर ते विधानभवनामध्ये प्रश्न उपस्थित करत नाहीत त्यांना व्यक्तिगत मारहाण झाली तर त्या पी आयचा प्रश्न ते विधान भवनात लावून टाकतात आणि इथल्या कित्येक आता मी तुम्हाला एक जीवन उदाहरण सांगेल की सुरडी सोड सांगेल एका बौद्ध महिलेची डेथ झाली त्या ठिकाणी सार्वजनिक स्मशानभूमी जाळू दिला नाही तो प्रश्न ते जीवन कधीही उचलला नाही ते कधीही या दलितांच्या अन्य अत्याचारावर बोलत नाही याचबरोबर दुसरे जे उमेदवार आहेत तेही माझी आमदार आहेत ते सुद्धा येतात पाया पडतात पाया पडल्यानं काही होत नाही लोकांचे प्रश्न सोडावे लागतात आणि या मूलभूत घटकांना गरजांना घेऊन आज आर पी आय आंबेडकर वंचित बहुजन आघाडी लवकरच ऑल इंडिया पॅन्टर सेनेचाही या ठिकाणी आम्हाला जाहीर होईल याचबरोबर आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की कोरेगाव भीमा रणस्तंभ सेवा संघाच्या वतीनं त्या संघाचे संस्थापक अध्यक्ष सर्जराव भाऊ वाघमारे यांनी देखील या ठिकाणी डॉक्टर महावीर धर्मराज सोनोने यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे त्यांनीही आवाहन केलेलं आहे की चळवळीतील तळागाळातील व्यक्तींनी जर परिवर्तन व्हावं असं वाटत असेल तर, तर त्या ठिकाणी जसं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जर परिवर्तन हवं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी त्या सभागृहात जावं लागेल रस्त्यावरची चळवळ करून फक्त भागणार नाही तर माझं या तमाम मतदारसंघातील वंचित शोषित घटकांना वैचारिक पातळीवर सर्व युवकांना माता भगिनींना मतदार राजाला आमची विनंती आहे की उद्या होऊ घातलेल्या वीस तारखेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये डॉक्टर महावीर धर्मरास सोनवणे हे आमच्या सर्व आंबेडकरी मूवमेंट सोशलिस्ट मुवमेंट आणि जी वंचित सुशिकांसाठी काम करणारे जे बांधवांना प्रथमता तो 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 नमस्कार बंधूनो आज आपण जी प्रेस आयोजित केलेली आहे तर प्रमुख कारण असं आहे की या विधानसभा मतदारसंघामध्ये काल वंचित बहुजन आघाडीनं आपल्या या मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर धर्मराज धर्मवीर महावीर महावीर धर्मराज सोनवणे यांना पुरस्कृत म्हणून जाहीर केलेला आहे खरं पाहिलं ही गोष्ट खूप आधी व्हायला पाहिजे होती पण काही कारणास्तव ती झाली नाही तर आजची पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश एवढाच आहे की आपल्या माध्यमातून या केज विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत यांना आम्हाला गोष्ट सांगायची आहे की श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी महावीर सोनवणे साहेबांना वंचित बहुजन आघाडीच्या पुरस्कारात उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे तर सगळ्यांना विनंती करतो की की आपल्याला वीस तारखेला मतदान रुपे आशीर्वाद महावीर साहेबांच्या महावीर साहेबांना आपल्याला द्यायचे आहे तर ही पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश जेवढा आहे की या केर विधानसभा मतदारसंघामधला वंचित बहुजन आघाडीचा जो, जो पत्र जे कार्यकर्ते पदाधिकारी संभ्रम अवस्थेमध्ये होते तो त्यांचा संभ्रम दूर करावा यासाठी आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे पुन्हा एकदा सांगतो की केर विधानसभा मतदारसंघामध्ये श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांनी महावीर सोनवणे साहेबांना आपल्या पक्षाचं पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे याची सगळ्यांनी नोंद घ्यावी एवढंच बोलतो आणि थांबतो <coughs> <coughs> आज या ठिकाणी काल ज्या पद्धतीनं माननीय श्रद्धे बाळासाहेबजी आंबेडकर साहेबांनी वंचित सुशील घटकांना न्याय देण्याची भूमिका ती साहेबांची प्राधान्यानं राहिलेली आहे चालू आहे मागील साहेबांच्या ओबीसी लढ्यापासनाचा विषय असेल या महाराष्ट्रामध्ये दिनदुबळ्यांना वंचितांना सत्तेत न्यायचा जो साहेबांचा घाट आहे तो हट्ट आहे हट्ट पुरवण्याच्या सगळ्या पद्धतीनं सर्व मित्र पक्षांना घटक पक्षांना सोबत घेऊन कशा पद्धतीने सच्चे कार्यकर्ते एक प्रामाणिक व्यक्ती विधानभवनात जाऊन त्या दिनदुबळ्या वंचित आणि शोषित घटकांना न्याय देईल ही भूमिका बाळासाहेब आंबेडकरांची राहिलेली आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर सन्मान्य दीपक भाऊजी निकाळजी जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या पक्षाचा मराठवाड्याचा अध्यक्ष या नात्यानं आम्हाला तर असं दहा तिचं बळ आलेलं आहे की या ठिकाणी आमचा या पक्षाचा कना हे जे नाव आहे हे आंबेडकर मध्ये लढलेलं आहे आणि आज बाबासाहेबांचे आणि आम्ही एक आंबेडकरी विचारधारा घेऊन सोबत जात आहोत आणि जात असताना आमची भूमिका जी आहे ती भूमिका कशी आहे जर तुम्ही विचाराल तर या केज विधानसभा मतदारसंघामधून सातत्यानं एका घराण्याकडे सत्ता केंद्रित झालेली आहे आणि ते घराणं काही सत्ता सोडायला तयार नाही या ठिकाणच्या वंचित वंचितांच्या अनुसूचित जाती जमातींच्या भटक्यांच्या कुठल्याही प्रश्नावर ते विधानभवनामध्ये प्रश्न उपस्थित करत नाहीत त्यांना व्यक्तिगत मारहाण झाली तर त्या पी प्रश्न ते विधानभवनात लावून धाकतात आणि इथल्या कित्येक आता मी तुम्हाला जीवन उदाहरण सांगेल की सुरडी सोन सांगितलेल्या एका बौद्ध महिलेची डेथ झाली त्या ठिकाणी सार्वजनिक स्मशानभूमी जाळू दिलं नाही तो प्रश्न शुर ते जीवेत कधी उचलला नाही ते कधीही या दलितांच्या अन्य अत्याचारावर बोलत नाही त्याचबरोबर दुसरे जे उमेदवार आहेत तेही माझे आमदार आहेत ते सुद्धा येतात पाया पडतात पाया पडल्यानं काही होत नाही लोकांचे प्रश्न सोडवावे लागतात आणि या मूलभूत घटकांना गरजांना घेऊन आज आर पी आय आंबेडकर वंचित बहुजन आघाडी लवकरच ऑल इंडिया पॅन्थर या ठिकाणी आम्हाला पाठिंबा जाहीर होईल याचबरोबर आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की कोरेगाव भीमा विजय रणस्तंभ सेवा संघाच्या वतीनं त्या संघाचे संस्थापक अध्यक्ष सर्जराव भाऊ वाघमारे यांनी देखील या ठिकाणी डॉक्टर महावीर धर्मराव सोनवणे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे त्यांनीही आवाहन केलेलं आहे की चळवळीतील तळागाळातील व्यक्तींनी जर परिवर्तन व्हावं असं वाटत असेल तर त्या ठिकाणी जसं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जर परिवर्तन हवं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी त्या सभागृहात जावं लागेल रस्त्यावरची चळवळ करून फक्त भागणार नाही तर माझं या तमाम मतदारसंघातील वंचित शोषित घटकांना वैचारिक पातळीवर सर्व युवकांना माता भगिनींना मतदार राजाला आमची विनंती आहे की उद्या होऊ घातलेल्या वीस तारखेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये डॉक्टर महावीर धर्मराव सोनवणे हे आमच्या सर्व आंबेडकरी मूवमेंट सोशलिस्ट मूवमेंट आणि जी वंचित शोषिकांसाठी काम करणारे जे पक्ष आहेत मित्र पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी डॉक्टर महावीर धर्मराव सोनोने साहेब आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे रोड रोलर चौदा नंबरला बटन आहे वीस तारखेला या मतदार राजांनी या ठिकाणी असणारं त्या लोकशाहीचा जो हा सण आहे या सणाचा त्या ठिकाणी पूर्णपणे आनंद घ्यावा घरातनं बाहेर निघून या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करावा आणि आपले प्रश्न सोडवावेत अशी एक कळकळीची आग्रहाची आणि हक्काची त्या ठिकाणी मी विसरून मतदार राजा त्या ठिकाणी माता मोदींनी मित्रांना त्या आम्ही विनंती करतो परत एकदा आम्ही श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी या सच्च्या प्रामाणिक कार्यकर्त्याला ज्यांनी भुलेशाह आंबेडकर विचाराधीन राहून कोण फार मोठं सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे त्यांना आपण पक्षाचं पुरस्कृत केलं आमचा आर के आय आंबेडकर गट दीपक भाऊ निकाळजे साहेबांचा त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा आम्ही पहिल्या दिवशी जाहीर केला आणि बाळासाहेब हे आमचे मोठे बंधू आहेत असं नेहमी आम्हाला दीपक भाऊ सांगतात त्यामुळं आम्ही परत एकदा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मतदार राजांना आणि सर्व मुवमेंटमधल्या परिवर्तनवादी विचारधारा असणाऱ्या मतदारांना एक आवाहन करतोय वीस तारखेला आपण लोकशाहीचा हा सण अतिशय उत्साहात साजरा करावा बाहेर येऊन मतदान करावं अशा पद्धतीने विनंती करतो आणि आपल्या पत्रकार बांधवांच्या आभार की आपण या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं तेवढी विनंती ते करतो थांबतो जय भीम जय संविधान जो वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडनं थोडासा पुरस्कार करायला जो काही विलंब झाला त्याचं कारण की या मोमेंटमध्ये येऊन कोणीही जर राजघराण्याची बैमानी करत असेल आमच्या भावनांची खेळ करत असेल तर आमच्या चळवळीतले मोठे बंधू मारणे शैलेश भाऊजी कांबळे यांनी दाखवून दिलं आहे की मुवमेंट करताना आम्ही जनतेसाठी जेलमध्ये जातो व्यक्तिगत आमचं कोणाचं काही नसतंय न्याय हक्क देण्यासाठी कायदा व सुव्यवस्थेचं पालन करणारे आम्ही आहोत संविधानाची व्याख्या ही वंचित बहुजन आघाडी आरपीआय हे पक्ष सांगतात मुळीच आम्ही कायदा हातात घेणारी माणसं नाही आहोत पण जर आमच्या भावनांशी आमच्या मतदारांच्या भावनांशी जर कोण खेळत असेल तर आपल्या सर्वांना ख्यात आहे की त्यांनी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी जसं महाभारतात सांगितलंय की यदा यदा ही धर्मस्य जसं संत तुकारामांनी सांगितलंय <coughs> भले देऊ काशीची लंगोटी माघाळाच्या माती काटी या वाक्य प्रचाराचा तंतो तंतो त्या ठिकाणी वापर आमच्या मोठ्या बंधूंनी शैलेश भाऊनी केलेला आहे त्यामुळे शैलेश भाऊ समस्त आंबेडकर चळवळ आणि मराठवाड्याच्या जनतेच्या वतीनं मी तुमच्या या केलेल्या गोष्टीचं कौतुक तर म्हणणार नाही पण आम्ही तुमच्या या लढ्यामध्ये या चळवळीमध्ये आपल्या सोबत आहोत आणि आपण दाखवून दिलंय की आंबेडकर चळवळी ही कोणत्याही दलांची चळवळ नाही ही स्वाभिमानी लोकांची चळवळ आहे आणि ज्या पद्धतीने राहू अग्रह मध्ये जेलमध्ये परत वाघ मैदानात आलेला आहे आणि पत्रकार परिषद काल पाठिंबा जाहीर झाल्याबरोबर आज पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं पण वंचितकडनं जो उशीर झाला तर तो उशीर होण्याच टेक्निकल ज्या होत्या की उमेदवार कोण करायचा किंवा कशा पद्धतीने करायचा न्याय त्याच्यामध्ये जो आम्ही उमेदवार दिला त्याचा फॉर्म बाद झाल्यामुळे तो फॉर्म त्यांचा बाद झाल्यामुळे पुरस्कृत उमेदवार त्या ठिकाणी एक व्यक्ती आला त्याने आम्ही त्याला त्याचं नाव मुंबई करणार नाही त्याने आला त्याने पक्षामध्ये प्रवेश केला ॲफिडेव्हिट केलं पाचशेच्या बोर्डवर मी गद्दारी करणार नाही कारण आणि तो एका प्रस्तावित येथील जी तीस वर्षापासून त्याच्या घरात सत्ता आहे त्या आमदाराच्या दारात जाऊन त्यानं आंबेडकरी समाजाचं बुद्ध घेतलं पैसे घेतले तो तिथं मॅनेज झाला त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि तो मॅनेज झाल्यानंतर त्याने यंत्रणा त्या ठिकाणी यंत्रणा सुद्धा दिली पदा नाही पदाधिकाऱ्यांना भेटीच धरलं आणि सबळ पुरावे सादर करून माननीय जिल्हाध्यक्ष मोहोदय शैलेजी कांबळे यांनी त्याला जॉब विचारला जॉब विचारून त्याला जर कोणी आमच्या आंबेडकर मतांची त्या ठिकाणी जर का दलाली करत असेल तर तर जर आमच्या आंबेडकरी भावनांशी कोण जर मुलेशराव आंबेडकरांशी विचारांशी जर कोणी त्या ठिकाणी बैमानी करत असल तर महात्मा फुलेंचा असूर सुद्धा आम्ही उभारू शकतो हे आमच्या असणार त्या ठिकाणी शैली दाखवून दिले त्यामुळे उशीर झाला होता हा पुरस्कार म्हणजे हा उमेदवार जो डॉक्टर महावीर धर्मा सुरेसाहेब हे जे उमेदवार आहेत हे उमेदवार वंचित बहुजन आघाडीने सोळा तारखेला जाहीर केले असते सतराला जे झालं पण त्या ठिकाणी जिल्हाध्यक्षांना जो आज उशीर झाला करायला तर त्या ठिकाणी त्या दलालाला आसुडानं महात्मा फुलेंच्या आसुडानं दंड दिल्याच्या नंतर लोकशाहीचाच भाग म्हणून केस झाली कायदेशीरित्या जामीन करून बाहेर आल्यानंतर आजची ही पत्रकार परिषद आहे बाहेर आल्याबरोबरची तर या पत्रकार परिषदेतून या सुजान नागरिकांना त्या ठिकाणी आव्हान आहे की आपण त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा जो मतदार आहे